सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये जर काही चूक दुरुस्ती आपल्याला करून घ्यायची असेल तर आपण अशी चूक दुरुस्ती ही करून घेऊ शकतो. यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 त्यातील कलम 155 नुसार आपण अशी चूक दुरुस्ती ही करून घेऊ शकत असतो. यामध्ये कोणत्याही लेखनात किंवा अधिकार अभिलेखात किंवा ठेवण्यात आलेल्या नोंद वहीमध्ये काही चुका झालेल्या असल्यास व तसे पक्षकारांनी कबूल केलेले असल्यास किंवा महसूल अधिकारी ज्यावेळेस एखादी चूक निरीक्षण करेल व त्याला तशी आढळून आली, अशा चुका या जिल्हाधिकारी यांना कधीही दुरुस्त करता येतील किंवा इतर अधिकाऱ्यांकडनं दुरुस्त करून घेता येईल. परंतु येथे एखादी महसूल निरीक्षण करत असताना त्याला अशी चूक आढळली तर अशा वेळी तो संबंधित पक्षकारांना तशी नोटीस देईल. आणि यामध्ये ज्यावेळेस पक्षकारांच्या जर काही हरकती असतील तर तो अशी चूक दुरुस्ती स्वतःहून करू शकत नाही, मात्र त्या हरकतींचा निकाल देऊन तो तशी चूक दुरुस्ती करून घेऊ शकतो. आता येथे एक बाब लक्षात घ्या की फेरफार नोंदीशिवाय सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये काही नोंद आहे त्या संदर्भात तशा नोटिसा ह्या पक्षकारांना दिल्यानंतर तसा निर्णय हे महसूल अधिकारी घेत असतात.